पार्थ पवारांवर महारवतनाच्या 1800 कोटींच्या जमिनीवर 300 कोटी डल्ला मारल्याचा आरोप, आत्या सुप्रिया सुळेंची पहिली प्रतिक्रिया. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे चिरंजीव पार्थ पवार पुण्यातील उच्चभ्रू कोरेगावमधील महारवतनाच्या जमिनीवरून चांगलेच अडचणीत आलेले आहेत. महारवतनाची असलेली तब्बल 1800 कोटींची जमीन फक्त 300 कोटी रुपयांमध्ये डल्ला मारल्याचा आरोप पार्थ पवार यांच्यावर होतो आहे. या आरोपानंतर आता राज्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. यामुळे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासुद्धा अडचणी वाढल्याचं बोललं जात आहे. या दरम्यान प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या संदर्भात चौकशीचे आदेश दिले आहेत. तहसीलदारांना तात्काळ प्रभावाने निलंबित करण्यात आलेलं आहे. दरम्यान पार्थ पवार यांच्यावर आरोप झाल्यानंतर उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी प्रतिक्रिया देण्यास स्पष्ट शब्दात नकार दिला. त्यांनी नो कमेंट्स म्हणत माध्यमांपासून काढता पाय घेतला. दुसरीकडे आत्या सुप्रिया सुळे यांनी मात्र प्रतिक्रिया दिली आहे. सुप्रिया सुळे यांनी आपला पार्थवर विश्वास असून तो चुकीचं काही करणार नाही असं म्हटलेलं आहे.
हे बघा, काय पद्धतीने चौकशी करायची नाही करायची तो सरकारचा अधिकार आहे आणि जे विरोधात बोलतायत त्यांचा अधिकार आहे. एका लोकशाहीमध्ये आम्ही कोणीही कुठल्याही इन्क्वायरीला कधीही घाबरलो नाही आणि घाबरणारही नाही. पण मला असं वाटतं एक ऑफिशियल स्टेटमेंट महाराष्ट्र सरकार जे कोणी असेल, मग ते पुण्याचे पालकमंत्री असतील, रेव्हेन्यू मिनिस्टर असतील, मुख्यमंत्री असतील, कोणी असेल, त्या सगळ्यांनी एकामेकाशी बोलून एक सत्य आहे, जे वास्तव आहे हे महाराष्ट्राला सांगितलं पाहिजे.
ताई, आरोप करणारे तुमच्याच महाविकास आघाडीच्या सत्ताधारी पक्ष अंबादास दानवेंचं नाव घ्यायला घेतायत
आरोप हा केला जातोय, आरोप हा केला जातोय.
नाही नाही नाही, आरोप आम्ही नाही केलेला, स्टोरी आम्ही नाही ब्रेक केलेली, स्टोरी ही मीडियातून
काँग्रेस.
स्टोरीचा नाही, आज विजय वडेट्टीवारांनी पत्रकार परिषद घेऊन आरोप केलेले आहे.
आमच्याकडे आली आहे.
अंबादास दानवे, हर्षवर्धन सपकाळ.
नाही नाही, असं नाही. हे बघा, नाही नाही, माझं आहे बघा, माझं काय म्हणणं आहे की आरोप पहिली स्टोरी आम्ही चॅनलवर पाहिली. चॅनलवर स्टोरी आल्यानंतर अर्थातच काही लोकांना वाटलंच असेल ना, मी पण तेच म्हणते, मी ते आमचे मित्रपक्ष म्हणतात त्याच्यापेक्षा वेगळं काहीच म्हणत नाही आहे. मी म्हणते महाराष्ट्र सरकारने पारदर्शकपणे ह्या सगळ्याची माहिती महाराष्ट्राला द्यावी, त्याच्यात गैर काय. आणि मी तहसीलदाराच्या बाजूनी एवढ्यासाठीच बोलतेय की तहसीलदारांचं स्वतःचं तुमच्या चॅनलवरचं स्टेटमेंट आहे की मी व्यवहाराला सही केलेली नाही, मग तुम्ही त्याचं निलंबन केलंच कसं? हे मी कुणासाठी बोलले असते, मी सत्तेत असते तरी माझी हीच लाईन असती की तुम्ही काय म्हणून त्या गरीब कष्ट करणारा कुठल्या तरी शेतकऱ्याचाच मुलगा अभ्यास करून तहसीलदार झाला असेल ना, मग तुम्ही तो जर व्यक्ती म्हणतोय की मी सही केली नाही तर काय बेसिसवर त्याचं निलंबन झालं?
नाही, थेट आरोप केला जातो की.
Bureau report, SBN Marathi, Pune.